काय हो, इथे एवढ्या लवकर लोक झोपतात? किती अंधार आहे खाली आणि पडीक घर बघा ना, किती काळोखी इथे. असं का?
थांबा, तिची थोडी मजाच घेतो, तिला घाबरूनच सोडतो.
अरे तू काय करतोय तिकडे? लगेच खिडकी बंद कर आणि ये लवकर इकडे. तुला एक गोष्ट सांगतो इकडची. असं बोलता की इकडे एका बाईनं फाशी घेतली होती. हा, ती काही जण लोकांना संध्याकाळनंतर दिसते. हा, आणि ज्याचं पण घर उघडत असेल तर त्याच्या घरात ती जाते आणि ते बाईने फाशी घेतली तर तिला मुक्ती भेटलेली, तर ती सांगते मला मुक्ती द्या, मला मुक्ती द्या म्हणून. एकेकाला अशी बोलत बसते. म्हणून इकडची लोक काय करतात, लवकर काम आवरून घेतात आणि लवकर झोपून जातात. आता पण तू बघितलं ना, घरात सगळं बंद आहे. हा, म्हणून एवढ्या लवकर झोपून जातात. म्हणून तू पण खिडकी आता बंद ठेवायची या टायमाला. संध्याकाळी दहा वाजले की खिडकी बंद. हा, चालू ठेवायची नाही, नाहीतर ती बाई येते. हो, चल मग झोपा. झोपा.
कसं घाबरवलं.
केतन, केतन, ये इकडे ये.
अरे तिला तर माझी बायको सारखी दिसून आली आणि तिथून सगळे दावे खिडक्या बंद केले होते, मग बाई आली कुठून? हो बाई, कोण तो? इकडे कशी काय आली?
मी तेच असते.
हा, काय पण नको म्हणतो, आम्ही पण इथं असता कवापासून दिसली नाही आणि आपली दिसून आली. हो बाई, नाव का तुझं? हा बाबा, तीच काय, तीच तू Sarala एक कोटी केवड्याचं पाला तू, कस्तुरीचं लाल तू. हो बाई, कशाला आली इकडं? जा बाई तू, एवढं महाग पाला तू, नाही परवडायचं बाई मला, जा तू.
मला मुक्ती पाहिजे. माझा आत्मा इथे खूप दिवसापासून भटकतोय. तू मला मुक्ती दे.
काय बी म्हणजे तुला बोलायचं तू भूत आहे? हो बाई, कशाला लोक खाते? कोणत्या जमान्यात जगू लागली तू? आता कोणतं युग चालू आहे तुला माहिती आहे तरी काय? काय नसतं, जा बाई, नको जाऊ इथं.
तू मला मुक्ती दे, नाहीतर माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर.
हो बाई, असं कुठे असतं काय? आडा लग्न लय टाइम ऐकला तर आता हे सुद्धा राहिलं का? ते मी फक्त माझ्या बायकोची मस्करी केली होती बस. तू तर माझ्या मागे लागली, मुक्ती दे मुक्ती दे. मी काय मुक्ती काय खिशात घेऊन फिरतो काय?
तुला मस्करी वाटते? पाय बघ माझे.
हा बरोबर आहे. आपण त्याला आता पसरलेला मधला घेतला, तिथे तो इनामदार बोलायचा, डोळे बघ डोळे बघ. आता ही काय बोलते, पाय बघ, चांगलंच दिसतोय बाई, काय काय दाखवते काय माहिती.
अरे देवा, इथं कोण भूत निघाली. आता मी काय करू?
ए, उठ.
हं?
आरशात बघ.
स- स- Sarala ताई, मध्ये तुझ्या गोष्टी होतो.
ए, चुप. मला मुक्ती दे.
त- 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 ताई, मला माफ कर ताई.
<laughs> आता बसला का विश्वास?
हा ताई, ब- ब- बसला माझा विश्वास. मी तुला मुक्ती नाही देऊ शकत. मला माफामध्ये चुकलं ताई, मला माफ कर ताई, मला मला माफ कर.
अहो, इथे काय करताय? हे काय झालं तुम्हाला? एवढे का घाबरलात? आणि कोणाची माफी मागताय? कोण आहे इथे?
काय नाही, कुणी कोणाची माफी मागू? चल.
अहो, काय झालं तुम्हाला? एवढे घाबरून का झालं?
काय नाही, काय नाही, कोण कुठे ते चला भावला
कोण?
काय म्हणते आपल्याला काय करायचं?
आणि जातात पण सरळ आणि असा बादशाह शास्त्र का झालं?
कुठे काय काय नाही, आपण कोणाला नाही घाबरत, नाही घाबरत आपण कोणाला, कोणी बी होते नाही घाबरत. अरे देवा, माझी मस्करी माझ्या अंगाशी आली. आता मी काय करू?
तू मला मुक्ती दे, तू मला मुक्ती दे.
अहो, काय झालं तुम्हाला? एवढे का घाबरलात? असं काय करताय?
चल चल, इकडं नको, इकडं नको, नाही नाही नाही, इकडं नको, नाही नाही, नको नको नको, नाही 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 नाही.
हो, काय झालं तुम्हाला? असं काय करताय? हो, काय झालं तुम्हाला? हो.
Sarala.
<laughs>